पेण तालुक्यातील रोडे येथे वर्षावास धम्म प्रवचन मालिकेचे आठवे पुष्प संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा जिल्हा रायगड अंतर्गत शाखा तालुका पेण आयोजित रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी वर्षावास धम्मप्रवचन मालिकेचे आठवे पुष्प व नव्याने बांधलेल्या घराचे गृहप्रवेश व त्यानिमित्त बुद्धपूजा असा सोहळा संस्थेचे संघटक सुरेश सोनावणे यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ज्येष्ठ प्रवचनकार आदरणीय राजेंद्र बावस्कर तसेच पेण तालुका अध्यक्ष चंद्रकांत सोनावणे, ज्येष्ठ बौद्धाचार्य मारुती शिंदे यांच्या हस्ते गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे बौद्ध धम्मसंस्कार विधीनुसार विधिवत पूजन करण्यात आले. सदर प्रसंगी रोडे ग्रामस्थांच्या वतीने माजी सरपंच संगीता सुरेश सोनावणे यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी ज्येष्ठ प्रवचनकार आदरणीय राजेंद्र बावस्कर यांनी अनित्य, अनात्मा व दुःख या विषयावर खूप सुंदर असे प्रबोधन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोडेगावचे ज्येष्ठ नागरिक बाबू मोरे होते. याप्रसंगी थोरवे साहेब विश्वनाथ बेकावडे साहेब, दत्तात्रय आंबू पाटील, संतोष गायकवाड, माजी सरपंच प्रभाकर थळे, स्वप्नील म्हात्रे, दुष्मी गावचे पोलीस पाटील रमेश कांबळे तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी, पत्रकार संजय गायकवाड, रोडेगाव. यावेळी ज्येष्ठ प्रवचनकार आदरणीय राजेंद्र बावस्कर यांनी अनित्य, अनात्मा व दुःख या विषयावर खूप सुंदर असे प्रबोधन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोडेगावचे ज्येष्ठ नागरिक बाबू मोरे होते. या प्रसंगी थोरवे साहेब, विश्वनाथ बेकावडे साहेब, दत्तात्रय आंबू पाटील, संतोष गायकवाड, माजी सरपंच प्रभाकर थळे, स्वप्नील म्हात्रे, दुष्मीगावचे पोलीस पाटील रमेश कांबळे तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी, पत्रकार संजय गायकवाड, रोडे ग्रामस्थ व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मारुती शिंदे यांनी केले. शेवटी सरंतई घेऊन कार्यक्रमाचे समारोप झाले.
आज भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून रोडे या गावामध्ये आठवं पुष्प होतं. त्याबद्दल आज आठवं पुष्पाचं जे काय व्याख्यान होतं त्याबद्दल काय सांगाल सर?
सर्वांना जय भीम. आणि या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा पेण तालुका या पेण तालुक्याचे अध्यक्ष चंद्रकांतदादा सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली या पेण तालुक्यामध्ये फिरती प्रवचन मालिका राबवण्यात येत आहे. घरोघरी त्यांच्या प्रयत्नानं या ठिकाणी धम्म पोचवण्याचं काम या ठिकाणी करण्यात येते. आज या ठिकाणी आदरणीय सुरेश सोनवणे साहेब आणि संगीता सोनवणे ताई यांचा गृहप्रवेशाचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी होता. आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी या आठवं पुष्प या ठिकाणी विणण्यात आलं. अनित्य, अनात्मा आणि दुःख. भगवान बुद्धांनी जो उपदेश केलेला आहे की जग अनित्य असून सतत बदलत आहे, या जगाचा रक्षण करता किंवा पालन करता असा कोणी नाही.
हे जग सोडून जाताना सर्व इथं सोडून जावं लागते, आपली कशावरही मालकी नाही. आणि या जगामध्ये जे दुःख आहे ते तृष्णेमुळे निर्माण झालेलं आहे. हा भगवान बुद्धांचा संदेश आम्ही या ठिकाणी आमच्या या सगळ्या बौद्ध उपासक उपासिका त्याप्रमाणे या ठिकाणी ग्रामस्थ यांच्यापर्यंत पोहोचवला आहे. भारतीय बौद्ध महासभेचं हे काम आहे आणि आम्ही घराघरापर्यंत हा धम्म पोहोचवण्याचं काम चंद्रकांतदादा सोनवणे यांना द्यावं लागेल की ते घरोघरी या ठिकाणी हे धम्माचे कार्यक्रम या ठिकाणी घेत असतात. आमच्यासारख्या थोडं शिकलेल्या लोकांना या ठिकाणी बोलावतात आणि आम्ही सुद्धा आम्हाला जेवढी माहिती आहे तो धम्म सांगण्याचा ठिकाणी प्रयत्न करतो. आजचा विषय फार चांगल्या प्रकारे बोध घेण्यासारखा होता, त्यानिमित्ताने या ठिकाणी हा विषय या ठिकाणी आम्ही चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे.
धन्यवाद सर.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.